पण तुम्हाला एक गोष्ट मान्य करावं लागेल. आता तुम्ही कधी रिटायर झाला?
मी दोन साली दोन साली दोन साली
दोन हजार दोन साली.
तुम्ही?
दोन हजार नऊ ला.
अच्छा, दोन हजार दोन दोनला
हां, एक्क्याऐंशी वर्ष चालू आहे आता.
तुम्ही शिक्षक झालात तेव्हा तुमचा पगार किती होता?
पंच्याण्णव रुपये.
पगार?
पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव.
हां, आणि
पंच्याण्णव रुपये.
पासष्ट साली.
आता पेन्शन किती?
पेन्शन चाळीस हजार.
चाळीस हजार.
चाळीस चाळीस. हे सगळं श्रेय तुमचंच आहे ना, तुमचं श्रेय आहे सगळं.
मला मला माहिती आहे, पण आज त्याच्यात सुद्धा काही गोष्टीची सुधारणा करणं आवश्यक आहे. जरूर आम्ही लोकसभेत लक्ष देऊ. सुदैवानं आज ज्या सहकाऱ्यांनी तुम्हा सगळ्यांना या निमंत्रित केलं त्यांना मी धन्यवाद देतो. आज लंके साहेब तुमच्या सगळ्या कामात लक्ष घालतात. तसंच बगले हे स्वतः गुरुजी आहेत, हे शिक्षक आहेत. मला वाटतं कुठल्या तरी शाळेत मी त्यांना काढलं आणि उभं राहून त्यांनी त्यांचं काम शिक्षक म्हणून अतिशय चांगलं होतं. आदिवासींच्यामध्ये काम करणारा एक कर्तृत्ववान नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि आम्हाला आनंद आहे की तुमच्यासारख्यांच्या सगळ्या प्रश्नात त्यांचंही लक्ष असतं. सुप्रियाताईच्याबद्दल मी काही बोलायची आवश्यकता नाही. आ या ठिकाणी आलात, विधान लोकसभा त्याचं कामकाज तुम्ही येऊन बघितलं. खरं सांगायचं म्हणजे इतके पासेस कुणाला मिळत नसतात. मला आश्चर्य वाटलं. आता मी अनेक वर्ष इथं आहे, पण पाच दहा लोकांच्यापेक्षा जास्त पासेस आम्हाला कधी मिळाले नाही. पण लंकेंनी काय गडबड केली माहिती नाही, पण आनंद आहे की तुम्हाला लोकसभेचं कामकाज बघता आलं, दिल्ली बघता आली. आजूबाजूला कदाचित तुम्ही जाणार असाल. आयुष्याचा उतरतीचा काळ आहे, तो आनंदाने आपण जगूया. हा देश बदलतोय, तो कसा बदलतोय हे पाहूया आणि जे जे काही आपल्या समाजाच्यासाठी करता येईल ते करत राहूया, एवढीच अपेक्षा या ठिकाणी आहे. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आणि लंके साहेब तुम्ही माईकचा ताबा घ्या.
फक्त मोठ्याने बोला आता.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपला सर्वांसाठी एक आनंदाचं क्षण आहे. ज्या शिक्षकाने अनेक पिढ्या घडवल्या.
Zee चोवीस तास.